माऊली फॅब्रिकेशनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण बघू शकता की आपण एक आपल्या रिक्षा आहे, तर रिक्षाचा आपण ते खालची बॉडी एकदम चेंज करायला चालू आहे की पत्रा एकदम सडलेला आहे.
बरं आहे.
त्याच्यामध्ये आपण बघू शकता की रिक्षाला आपण पुढं उचलून उभा केलेला आहे आणि त्याच्या साईडचे जेवढे पत्रा चेसी लेवली बघू शकता.
कुठं आहे? आलो.
पाठीमागे आपण एक टेकल प्लेट टाकली आहे. टेकल प्लेटने आपण एकदम भरून साईडने वेल्डिंग वगैरे झाली. मध्ये जे आपण सोडलं आहे ते ह्याच्यासाठी आहे की एक आपल्याला इंजनची लेवल बिवल बघू शकतो म्हणून त्याच्यामध्ये सोडलेलं आहे.
जनरेटर जनरेटर.
याचं फायनल होत आलं आहे, पुढचं थोडंसं राहिलं आहे. बघू शकता आपण त्याला एक सपोर्ट खालून मारले आहे, त्या सपोर्टच्या हिशोबाने त्याला पत्रा टाकणार आहोत तिथं टेकल प्लेट.